नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांना आज आ, हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज हनुमान जयंती आहे, बरोबर आहे का? हनुमान जयंती ना?
हा.
आ हनुमान जयंती आज. हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळ सकाळचं नियोजन तुम्हाला सांगतो काय आहे ते मी दावणार आहे तुम्हाला. तर आज कोमलने आणि कार्तिकी आता शिकता झोपेतनं उठली या, बळच उठावली. छको पण उठली आणि झोपली या. छको चल रे इकडे बाळा, चल लवकर चल की दोन शब्द बोलायच्यात. आओ
पिलूला बोला.
नको, पिलू लगेच उठून येईन, राडा करीन. पिलू लगेच राडा करीन. आणि मित्रांनो, दादा आमचे उठलेले आहेत आणि दादा उठून तुम्हाला सांगतो आंघोळीला गेलेत.
तवा पोळण
आंघोळीला गेले तिथं बघितलं का तर का कसं काय नियोजन दादाचं बघितलं का? खास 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 दात फीत घासून ओके मध्ये नुसतं तुम्हाला सांगतो अं, जायचं हे करायचं झालं असेल मित्रांनो काल काय त्यात काय नाही, मी काय एवढं मनाला लागून घेणार नाही माणूस, कारण की आपण मनाला लागूनच घेत नाही. आणि दादा उठलं नव्हतं बरं का झोपेतनं, बाथरूमला गेलं, बाथरूमवरनं आलं, परत अजून दरवाजाला घराला कडी लावली, परत आलो. कोमलनी आज नियोजन काय काय केलंय ते बघितलं का? काय ए पोळण.
पोळतोय तवा.
तर कोमल काय काय नियोजन केलंय?
हम्म.
कोमलने आज सगळा स्वयंपाक उरकून घेतला, बघितलं का? भाकरी फिकरी सकाळ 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 सात वाजायचं स्वयंपाक ओके, सात सात वाजाय स्वयंपाक ओके केलाय, बघितलं का?
इकडे द्या बा, इकडे द्या भाकरी.
कुठे भाकरी? मग हे आम्ही काय भाकरी टोपल्यातच भाकरी धावतोय घ्या बघा, भाकरी ओके मध्ये केल्यात. इकडं गवारीची शेंग केली, ब्लॅक टी केलाय, त्यात काय
टमाट्याची.
ते काय उघड की
अहो मग उघड्याच लागली काय.
हा बघा जमत नाही. आ
शाबू करायचा अजून.
अजून काय आज? हो मंगळवार, आज मंगळवार पौर्णिमा आणि ह्यांचा मंगळवार असतो या.
पौर्णिमा हाय.
आणि कशी या गोजीरवाण्या घरात. तर मित्रांनो काय सदा विषय नाही. आणि आज सकाळ सकाळ कसं काय नियोजन आहे ते नक्कीच सांगा. आणि दादाला पाणी दे की नेऊन, झालंय दादाला दे पाणी नेऊन.
चहा प्यायचाय का? दादाच होते की नग परत पाणी उठून द्यायला लागतं दादा.
हा
हाक मारत्यात व त्यांचं झाल्यावर
नेहा जा अगं तू
मग नेते की.
नी नी. बर कितचा पाडा पाठ केला
सतरा, आठ, आठ, आठ,
झाला का पाठ? हा सतराचा पाडा अडकतोय. मला आज किती वाजेपर्यंत पाठ करा जायला होत?
हे
दे.
दीड वाजेपर्यंत सतराचा पाडा मला पाठ पाहिजे. स्वतः म्हणली तरच आपल्या संग बोलायचं, नाही तर आपल्या संग बोलायचं नाही. पाडा जेव्हा पाठ होईन तेव्हाच आपल्या संग बोलायचं, बरोबर का? आणि ए
काय
काय काय करू नको.
तुम्हाला काय काम नाही?
हा मलाच काम नाही, तुलाच कामदार रे.
कुणी केला स्वयंपाक? तुम्ही केला काय? करा बरं.
हा लय कामदार लागून गेली या.
हा
हा तर मित्रांनो, जेवली का तू?
जेवली की पाटच पाटच जेवली.
हा पाठ जेवली.
आता माणूस स्वयंपाक करतोय तर विचारताय जेवली का म्हणून.
आणि मित्रांनो काय सध्या विषय नाही. आणि ह्या बघा दादासाठी तुम्हाला सांगतो, काल अकरा वाजता दहा अकरा वाजता दादा म्हणले बाटली संपली माझी. तर तुम्हाला सांगतो दुसरी बाटली तुम्हाला सांगतो घेऊन आलो. दुसरी बाटली आणली म्या नवी. आणि नवी बाटली आणल्यानंतर दादानी माझ्या मागे काहीतरी खेळ लावला.
हम्म.
तर मित्रांनो काय नाही, माझ्या भावा बहिणींनी आणि यूट्यूब फॅमिलीने काल मी सगळ्याची कमेंट वाचल्या. कमेंट पण खूप छान केल्या त्या. केशवदादा असून द्या, म्हातारा माणूस आहे, सांभाळून घ्या, हे करा ती करा. आणि मित्रांनो मी तर सांभाळून घेतोच, पण कसं असतं माहिती आहे का, काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत.
थांब की.
ऐकल्या तर ऐकल्या, नाही नाही ऐकल्या. मी काय तुम्हाला सांगतो, ओरडून बोललो म्हणजे गुरकून बोलत नव्हतो किंवा काय नव्हतो, कारण की दादाला मोठ्याने बोलायला लागतंय आणि वरडायला लागतंय. आणि कसं आहे, नाही काय म्हणलं तर तुम्हाला सांगतो उद्याच्याला काय बी करणार आहे इथं इथं तिथं चालणार आहे. त्याच्यामुळं कसं आपलं सांगितलं, पण दादा रुसून मात्र चाललो होतं कडे. हा का हाक मारली कोमलला पाण्यासाठी.
आले आले
कोमल सगळं पाणी जाग्यावर आले की तुम्ही बघितलं असेल इथून मागं पण चिया लगी गन पावडर, लगी तुम्हाला सांगतो गावातनं एक येडा गावातल्या घरी खायला खारी ठोस, परत संडास होत नाही म्हणायचं, परत माझ्या नावाने वरडायचं, बांबू खायचे, अजून चुरमुरे खायचे, होती संडास घटमोट. आणि परत म्हणायचं मला हगाय आहे ना
लय चालसू
केशव, मला हगाय आहे ना. मग केशवने कुठंतरी न्यायचं आणि मग इंजेक्शन हाणायचं, गोळ्या औषध्या घ्यायच्या आणि मोकार डोक्याला त्रास. स्वतःला बी सुख नाही ना आम्हाला बी सुख नाही. पाणी नेऊन द्यायचा, पाणी लगेच पाहिजे, थोडा दम नाही नसतो काय नसतो. हा ए छको छको
आले.
हाक मारल्यावर तर पोरगी कवाच येत नाही. आणि तिथं युट्यूब फॅमिलीने म्हणायचं त्या एक कमेंट आलते काहीतरी बघ, कुणाची होती काय माझ्या ध्यानात नाही. अं, ते म्हणल्या छकूला हिडवत घेत जावा आणि छकूने हसलेली ही लय भारी दिसत, लय कडक आहे काय पाणी, ए गार पाणी दे बाबा, लय कडक दिसतंय पाणी नेऊन दे, कडक आहे, लय कडक दिसतंय. हा असं पाणी सोडायचं. बाद झालं, बाद झालं म्हणतात, बाद झालं, बाद झालं, बाद झालं.
दिदे चला आंघोळ कर.
कसं आहे नियोजन, आंघोळ बांघोळ जिथल्या तिथं सगळं टंगाट पैकी नियोजन चाललेलं आहे. आणि मित्रांनो तुम्ही म्हणत असाल काहीतरी किंवा का ह्या बाटलीसाठी राव महिन्यातनं तुम्हाला सांगतो चार बाटल्या लागत्या त्या, चार पाच बाटल्या, चार बाटल्या लागत्या त्या. वीस मिली प्यायचे एका टायमाला, वीस मिली दोन टोपणं प्यायच्यात. ए पोरी <laughs> कार्तिक दचकली. वीस मिली लागतंय, अडीचशे रुपयाला बाटली मित्रांनो राव. आ एक दिवस तुम्हाला सांगतो काम करायचंय तेव्हा बाटली येते या. आ एक दिवस काम करून एक लेपाटी शिवायचंय, म्हणजे अर्धा दिवस काम करायचं लेपाटी शिवायचं. आणि तुम्हाला सांगतो जेव्हा पाच लेपाटी महिन्यातनं शिवीन तेव्हा ह्या पाच बाटल्या चार बाटल्या तुम्हाला सांगतो दादाला आणून द्यायच्या. सांगा अजून करू काय काय आणि काय काय नाही. पिल्या माझा झोपलाय अजून तिकडं, बघितलं पिल्या कुठे तका तिकडं घरात झोपलाय, त्या खोलीत लाईट नाही, बंद केली लाईट, तर झोपलाय अजून उठला नाही. आणि माझी बायको ए इकडे ग, इकडे की
हा आले आले.
हाय का तुझं लयच महत्वाचं का असल्या का पळती तू इकडे तिकडे गडे. माणसाने हाक मारल्या तर कवाच येत नाही.
कुठलं का कुठलं का
हा कुठलं तवा म्हणजे हाक मारल्या तू कवा आली का?
नाही
हा इकडे इकडे
दाखतोय.
इकडे ये म्हण, अलीकड सरकी जरा, अलीकड सर म्हण.
जायचं गाड्या माणसाला
मांडीव नाही बसा सांगितलं, खाली बसा सांगितलं.
नाही बसली की आता मांडीवर
दे दे ही बाटली ठेवून ये कटाडो, कटाडो ठेवून ये बाटली.
तुझं सांडल वर ठेव.
बरं काय नाही.
काय झालंय आता स्वयंपाक ही जेवायचं, कपडे भांडे धुवायचे.
हा कपडे भांडे धुवायचे. आणि मित्रांनो आई गेली ते काय कर्मा नाही बरं का, दोन दिवस त्याच्यामुळे हिडो टाकला नाही मला कर्मानाच उदास झालंय घर नुसतं तुम्हाला सांगतो. इकडून तिकडून आपलं येत होते जात होते, चुनू मुनू टुनू मुनू करायचे इकडं तिकडं, काय नाही.
करमतंय का तिथे आजी? आजी नाही ती.
नाही.
मग आजी काय नाही काय बोलली तरी तुम्हाला सांगतो, पण काय का बोला ना, पण
<laughs> काय का?
नाही माणूस कसं माझ्या मित्रांनो माहिती आहे का, आ, काय जरी बोललं तरी तुम्हाला सांगतो बरं असतं माणूस आपल्यापाशी असल्यावर. जाऊ द्या तिकडे बी भावाची पण अडचण आहे, माझी पण इथं अडचण, सगळ्या गोष्टीच आहे इकडे, अवघडच खेळ आहे बघा. तर मित्रांनो ए वर बघ की,
हा वरच बघते.
मग माणूस इथं वर बघ म्हणतंय ना.
मग काय खाली बघते काय? मग नाही.
माझी झोप झाली नाही का? झाली. तर मित्रांनो काय नाही विषय, आता होईन दादाच्या आंघोळच्या पाणी हे सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी नाही ग, ठसका बसला,
मी म्हणलं काय झालं काय? ओ उकळ भाजी.
भाजी उकळली. तर असून द्या मित्रांनो, चला बाय बाय कर की अगं, नीट कर की अगं, दिसते का तर ह्यात बाय केलेलं.
बाय. कुठं कुठं दिसाय पाहिजे?
हां बाय.
बाय.